आहे. सुंदर साडी आहे, बनारसी शालू आहे, मस्त आहे. ऑफर प्राइस देणार आहे वटपौर्णिमेची. मैत्रिणींनो, पटकन बुक करायची आपली साडी. एकदम स्वस्तात आणि मस्त साडी आहे. ऑफर देणार आहे तुम्हाला विशेष म्हणजे सुंदर अशा साडीवरती खूपच छान साडी आहे. पटकन आपलं लाईव्ह जॉईन करा मैत्रिणींनो. मस्त असं पॅटर्न दाखवते, खूप छान आहे, सुंदरच आहे. मस्त अशी साडी दाखवणार आहे. आणि ज्या मैत्रिणी आता जॉईन होतात आहे त्यांनी सगळं शेवटपर्यंत लाईव्ह जॉईन करा आणि कलेक्शन बघा, सुंदर कलेक्शन आहे. ज्यांना कोणाला आवडत असेल त्यांनी नक्की खरेदी करा, मस्तच आहे एकदम. वटपौर्णिमा स्पेशल ऑफर आणलेली आहे, नवीन कॅटलॉग आणलेला आहे आणि खूप सुंदरच पॅटर्न आहे. ही साडी नेसल्यावरती तुम्ही खरोखर सांगते अगदी नवी नवरी सारखे तुम्ही दिसणार आहे. इतकी सुंदर साडी आणलेली आहे आणि साडीचा कपडा एकदम सिल्क आहे आणि चापून चुपून बसणारी साडी आहे. चला तर मग पटकन आपण साडीच दाखवते मी. साडीविषयी तर तुम्हाला जास्त सांगण्याची गरज पण पडणार नाही. एवढी सुंदर साडी आणलेली ना, मस्त अशी आहे बघा. जवळून दाखवते मैत्रिणींनो बघा, सुंदर अशी हा मोरपंखी कलर आहे, डार्क मोरपंखी कलर आहे. याच्यामध्ये सर्व डार्क चार्ट आलेला आहे. खूप सुंदर आहे, खूप रिच आहे. बुट्टी बघा, बुट्टीचा आकार डिझाईन सुद्धा युनिक आहे थोडीशी आणि काठ सुद्धा युनिक आहेत. आणि साडी लांबी रुंदीला एकदम सुंदर आहे. दोन्ही साईडनी तुम्हाला काठ येणार आहे. हा काठ जाणार आहे तुमचा खालचा मोठा काठ आणि वरती शॉर्ट छोटासा काठ आहे आणि मस्त आहे. आणि ह्या साडीला विशेष म्हणजे नेसत्या भागाला लाइनिंग वगैरे नाहीये. जी ही बुट्टी आहे तीच तुम्हाला ह्याच्यात दिलेली आहे, एम्बॉस मध्ये दिलेली आहे हीच बुट्टी. त्यामुळे ह्या साडीला विशेष म्हणजे त्या रेघा रेघांच्या नेसता पदर येणार नाहीये. ह्या बुट्टीचाच तुम्हाला नेसता भाग येणार आहे. ही फक्त ह्याच्यावरती जी जरी आहे ती एम्बॉस मध्ये येणार आहे. त्यामुळे खूप छान आहे. म्हणजे ते लाइनिंग दिसायचा तर विषयच नाही. सगळ्यात महत्वाचं आहे बघा, सुंदर अशी साडी आहे. हा वरचा काठ आहे आणि ही बुट्टी बुट्टी पूर्ण साडीवरती आहे हा मैत्रिणींनो.
ही साडी पूर्ण बुट्टीवर आहे. जसा कपडा दिसतोय तुम्हाला शाईन मध्ये सेम तसाच कपडा मिळणार आहे. पदर खूप छान आहे. साडी आपण जेव्हा सेल होते तेव्हा ओपन करतो. ह्या साडी आता आपण आणलेल्या आहेत, मस्त आहे. आणि बघा सुंदर असा पदर आहे, मीनाकारी केलेला आहे विशेष म्हणजे त्याच्यामध्ये. आणि बुट्टीमध्ये सुद्धा तुम्हाला मीना आहे बघा, ह्याच्यात सुद्धा तुम्हाला मीनाकारीचं वर्क केलेलं आहे. आणि हा काठ, आणि सगळ्यात महत्वाचं साडीचं फॅब्रिक हे बघा, मी पूर्ण साडीची तुम्हाला घडी घालून दाखवते. इतकी छोटीशी घडी होते ना, हे बघा या साडीची घडी इतकी छोटी होते. काठ पण बघा, मी काठाच कडनं तुम्हाला घालून दाखवलाय. काठ सुद्धा इतका सॉफ्ट आहे, इतका सॉफ्ट आहे ना, खूपच सॉफ्ट साडी आहे. आणि खरोखर सांगते, साडी घ्या तुम्ही मैत्रिणींनो, खूप सुंदर आहे. आणि प्राइस सांगते या साडीची, बाराशे पन्नासला ही साडी जाणार आहे. आपण ही साडी चौदाशे पन्नासची होती, ऑफरमध्ये आपण तेराशे पन्नासला ठेवली होती काल. पण अजून सुद्धा तुमच्या मैत्रिणी, माझ्या मैत्रिणींना डिस्काउंट अजून मला वाटतं की अजून द्यावा, म्हणून मी तुम्हाला एकदम म्हणजे खरोखर सांगते, ही साडी बाराशे पन्नासला मिळणार नाही. इतकी सुंदर साडी आहे. जेव्हा तुमच्या हातात जेव्हा ही साडी पडेल ना तेव्हा तुम्ही असं वाव कराल, इतकी सुंदर साडी आहे. कपडा खूप सॉफ्ट आहे, सिल्क कपडा आहे बघा. ही साडी मार्केट रेट पंधराशे ते अठराशे रुपयाला ही साडी मिळते. मी फक्त तुम्हाला देणार आहे बाराशे पन्नास मध्ये, ते पण फ्री शिपिंग मध्ये मिळणार आहे मैत्रिणी. त्यामुळे बिनधास्त साडी खरेदी करा. हा मोरपंखी कलर आहे. पीस दाखवायचा राहिला तुम्हाला, पीस पण दाखवते. पीस सुद्धा सुंदर दिलेला आहे त्याला, पीस सुद्धा मस्त आहे. छोटीशी बुट्टीवाला आहे मस्त असा. हा पीस आहे, पीस सुद्धा मस्त आहे. आणि पीसला तुम्हाला काठाला तुम्हाला अशी डिझाईन दिलेली आहे, बाईला वगैरे तुम्ही यूज करू शकता. आणि ही छोटीशी बुट्टी अशी तुम्हाला दिलेली आहे. जवळून दाखवते मैत्रिणींनो तुम्हाला, का तर कारण साडी तुम्हाला डिटेलिंग सगळं कळलं पाहिजे, त्यावर त्याशिवाय तुम्ही सुद्धा विश्वासाने साडी खरेदी करत नाही. त्यामुळे साडी ना बिनधास्त खरेदी करायचा. प्राइस एकदम आपण होलसेल प्राइस ठेवतो, त्यामुळे साडी तुम्ही बिनधास्त खरेदी करा, बिनधास्त. हा तुमचा मोरपंखी कलर आहे, ह्याच्यामध्ये कलर दाखवते मैत्रिणींनो, खूप सुंदर कलर आहे हा. अशी तुम्हाला बॅक पॅकिंग मध्ये ही साडी येणार आहे. हा आहे तुमचा मस्त असा वाईन कलर. साडी बघा, साडीचं पोस्टर पण दाखवते तुम्हाला, बघून घ्या.
पोस्टर सुद्धा बघा, हे तुमची साडीचा वाईन कलर आहे. पिशवीतनं काढत नाही कारण त्याची फिनिशिंग खराब होते साडीची. हा वाईन कलर आहे, डार्क वाईन कलर आहे. तुम्हाला जसा दिसतो आहे सेम तशीच साडी आहे. वाईन कलर आहे. आवडत असेल तर नक्कीच धन्यवाद धन्यवाद. आवडत असेल ना मैत्रिणींनो तर नक्की लाईक पण करत जा आणि कमेंट्स करा, शेअर करा आपला व्हिडिओ. ज्यांना कोणाला कलेक्शन आवडत असेल आणि कलेक्शन आपलं आवडण्यासारखंच असतं, युनिक असतं, थोडंसं मस्त असतं. साडी लांबी रुंदीला खूप छान आहे ही साडी. ब्लाऊज पीस पण भरपूर मोठा दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही ही साडी घ्यायची असेल ना बिनधास्त खरेदी करा. बाराशे पन्नास रुपये प्राइस आहे. ही साडी मार्केटमध्ये मिनिमम पंधरा ते अठराशे रुपयापर्यंत, पंधराशे ते अठराशे रुपयाला ही साडी मिळते. बनारसी शालू आहे मैत्रिणींनो हा, खरोखर सांगते बिंदास्त घ्या. हा मस्त असा वाईन कलर आहे. बुट्टी खूप छान आणलेली आहे त्याच्यामध्ये, युनिक अशी बुट्टी आहे त्याच्यावरती आणि काठ सुद्धा छान आहे. आणि हा तुमचा पेट्रोल कलर आहे. बॅक पॅकिंग मध्ये येणार आहे तुम्हाला. हा पेट्रोल कलर आहे, पेट्रोल कलर आहे, खूप छान आहे कलर, युनिक आहे. साडी पूर्ण तुम्हाला जरी वर्क आहे, जरीचं काम केलेलं आहे, सॉफ्ट आहे. तुम्हाला तो सॉफ्टनेस मी दाखवलाय की किती सॉफ्ट साडी आहे. आणि साडीला साडीच्या पदराला तुम्हाला गोंडे सुद्धा मिळणार आहे. बघा परत दाखवते साडीचे काठाकडनं मी दाखवते तुम्हाला की किती तुमचं सॉफ्टनेस आहे साडीला. आवडत असेल ना मैत्रिणींना नक्की खरेदी करा. बाराशे पन्नासला जाणार आहे, फ्री शिपिंग मध्ये आहे. काहीच विषय नाही साडीचा. साडी लांबी रुंदीला तर खूपच मस्त आहे आणि सुंदर असे तुम्हाला टसल सुद्धा दिलेले आहे. पदर बघा, इतका मस्त पदर आहे, युनिक असं काहीतरी कलेक्शन आहे. आवडत असेल तर घ्या, मस्तच कलेक्शन आहे. साडी इतकी मस्त आहे नाही म्हणजे प्राइस इतकं तुम्हाला ऑफर प्राइस दिलेली आहे या साडीला. पूर्ण साडीवरती तुम्हाला मीनाकारी आहे. हा पूर्ण साडीवरती मीना दिलेली आहे बघा, जवळून दाखवते, पूर्ण असे आहे बघा जरी. आणि सगळ्यात महत्वाचं सांगते तुम्हाला, जशी दिसते साडी तशीच मिळणार आहे. फिल्टर लावलेलं नसतं आपण, जे तुम्हाला नॅचरल दिसते तीच साडी तुम्हाला घरपोच सुद्धा अशीच येणार आहे. हाच कलर मिळणार आहे, डार्क मोरपंखी कलर आहे आणि हा सुंदर असा पदर आहे, मस्तच आहे. आणि हे काठ आहेत. मैत्रिणींनो आवडत असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका व्हिडिओला. आपलं चॅनल आवडत असेल, कलेक्शन आवडत असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करत जा, कमेंट्स करा आणि नवीन कोणी असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा तुम्हाला कपड्याची शाईन दाखवते, किती शाईन आहे कपड्याला.
खूप शाईन आहे कपड्याला, कपडा पूर्ण सिल्क कपडा आहे, बनारसी शालूच आहे हा, त्यामुळे बिंदास्त घ्या. लाईट वेट आहे आणि तुम्हाला ही साडी फील केल्यावरती पूर्ण आहे ना, म्हणजे मी खरोखर सांगते की तुम्ही दिवसभर जरी ही साडी नेसली ना अंगावरती, तुम्ही तुम्हाला जड होणार नाही, इतकी सुंदर साडी आहे. आणि कलर तर तुम्हाला दाखवलेच आहेत, एक वाईन कलर आहे आणि एक पेट्रोल कलर आहे. वाईन कलर ज्याला पाहिजे असेल त्यांनी नक्की घ्या, मस्तच आहे बघा. वाईन कलर सुद्धा छान आहे, डार्क वाईन कलर आहे, मस्त एकदम. आणि ही साडी नेसली ना खरोखर सांगते मस्त असं नवरीसारखाच फील येतो एकदम, इतकी छान साडी आहे. तर साडी उघडून दाखवायची तर काही गरज वाटत नाही, सगळ्या साड्या सेम आहेत. बुट्टी तुम्हाला जवळून दाखवून देते, बघून घ्या. हा काठ आहे, खालचा काठ आहे हा ब्रॉड काठ, आणि वरती तुम्हाला छोटा काठ येईल. पीसला बुट्टी येईल तुम्हाला, पीसला सुद्धा बुट्टी येईल मैत्रिणींनो. आणि अं, बाहीला तुम्हाला काठ येतील त्याला, त्याच्यामुळे मस्त आहे, छान आहे. साडी नेसल्यावर मस्त वाटेल एकदम. तर आवडत असेल ना नक्की मैत्रिणींनो घ्या तुम्ही साडी, एकदम ऑफर प्राइसला ठेवलेली आहे बाराशे पन्नास मध्ये. हे बघा मैत्रिणींनो, उगाच पैसे जास्त सांगायचे आणि ते साडी तुम्ही खरेदी करणार तर काहीच त्याच्यात अर्थ नाही. मार्केटमध्ये तुम्ही ही साडी पंधराशे पन्नास ला मिळेल तुम्हाला, ही अठराशे पन्नास ला मिळेल. खूप आहेत घेणारे, खूप घेतात, पण आपल्याकडनं आपण जास्त काहीच घेणार नाही तुमच्याकडनं. रेट एकदम रिझनेबल आहेत, होलसेल रेट असतात आपल्याकडे, त्यामुळे या साडीला तुम्ही मिस करू नका. परत परत का सांगते की तुम्हाला चांगलं कलेक्शन मिळेल कमी पैशामध्ये. तुम्ही एवढे पैसे खर्च करतात आणि कसं राहतं, आम्ही आता सुरुवात केलेली आहे तर तुम्ही सुद्धा आम्हाला सपोर्ट करा. आम्हाला पण म्हणजे आमचे जे प्रोडक्ट आहेत, ज्या काही साड्या आहेत तर ते तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक आणि शेअर करा. लाईक शेअरला काही जास्त लागत नाही, फक्त स्क्रीनवरती तुम्ही दोन टॅप केले तरी तुमचे आम्हाला म्हणजे लाईक होतं त्याच्यावरती, त्याला काही तुमचं पैसे काही लागत नाही. तर ते पण तुम्ही करायला विसरत नका जाऊ मैत्रिणींनो. आणि आपला व्हॉट्सअप नंबर आहे बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस, हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. तर ज्याला कोणाला साडी ऑर्डर करायची असेल तर त्यांनी नक्कीच साडी ऑर्डर करा. मस्त कलेक्शन आहे, कलेक्शन युनिक असतं आपल्याकडे. आणि जे मार्केटमध्ये चालतं ते तर आपण आणतोच आणतो, पण आपणही थोडंसं वेगळं काही आणतो की जेणेकरून कष्ट म्हणजे माझ्या मैत्रिणींना, माझ्या ताईला, वहिनीला, काकूला, सगळ्यांनाच, हे माझं सगळं जे तुम्ही आहे ना हे सगळं माझा एक परिवारच आहे. त्यामुळे त्या परिवारामधल्या सगळ्यांना साडी आवडेल असेल आणि सगळ्या जणी ती साडी नेसू शकतात. प्रत्येक म्हणजे वयाच्या असतील तर प्रत्येक जण ती साडी घालू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही छान दिसू शकता. आणि वटपौर्णिमेला नेसून तर अगदी सुंदर अशी नवी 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 वाटेल असं फील येणार आहे ही साडी नेसल्यावरती. आता कोणी नवीन जॉईन झालं त्यांना सांगते, हा वाईन कलर आहे, साडी दाखवून झालेली आहे. आपण हा व्हिडिओ टाकणार आहे, तुम्ही रिमाइंडर बघू शकता. साडी खूप सुंदर आहे, काठ इतका मस्त आहे, इतकी सॉफ्ट साडी आहे ना मैत्रिणींनो. या साडीविषयी इतकं काही सांगू असं वाटतं मला की जेणेकरून तुम्हाला त्या साडीचं आहे ना, खरोखर सांगते की त्याचं आहे ना बेनिफिट तुम्हाला मिळालं पाहिजे त्या साडीचं, आणि समाधान मला वाटलं पाहिजे की तुम्ही ही साडी खरेदी केली आपल्याकडनं. आपल्या रेणुका कलेक्शनचं पण कलेक्शन खूप छान आहे. मस्त अशा माझ्या ताई आहेत, खूप म्हणजे लांबून लांबून मला म्हणजे फोन येतात, कधी कधी इन्क्वायरी पण येते आणि ते घेतात पण आपल्याकडनं साड्या आणि खूप छान वाटतं. तर चला असंच सपोर्ट करत जा. आज पुरतं हे एकच कलेक्शन दाखवायचं होतं मला, फक्त मी हे वटपौर्णिमा स्पेशल आणलेलं आहे आणि अजून एक पॅटर्न आणलेला आहे, ते उद्याच्या लाईव्हला दाखवते. मस्त आहे ते पण युनिक आहे ह्या मैत्रिणींनो. ती साडी तर खरोखर सांगते, ह्या दोन्ही साड्या तुम्ही मिस करू नका. आव आवडीने घ्या, आवडीने आणि खात्रीने घ्या. रेणुका कलेक्शन खात्रीनेच देणार आणि खात्रीनेच तुमच्याकडे घरपोचपर्यंत येणार आहे ती साडी. तर चला अजून एकदा तुम्हाला दाखवून देते साडी. जे कोणी नवीन जॉईन झाले असतील तर त्यांच्यासाठी सांगते परत एकदा. साडी पूर्ण मी आता ओपन करणार नाही, ही अशी दाखवून देते. हा मोरपंखी कलर आहे. प्राइस जाणार आहे बाराशे पन्नास. आपला व्हॉट्सअप नंबर आहे बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा नंबर आहे आपला व्हॉट्सअप नंबर. यावरती जायचं आहे तुम्ही आणि आपली साडी बुक करायची आहे मैत्रिणी. हा मस्त असा मोरपंखी कलर आहे. हा सुंदर असा वाईन कलर आहे. हा सुंदर असा वाईन कलर आहे. हा पदर आहे इकडचा आणि हा सगळ्यांचा आवडतीचा, सगळ्यांच्याच आवडतीचे सगळे कलर आणलेले आहेत. आणि हा पेट्रोल कलर आहे. बॅगमधनं मी काढत नाही कारण कसं आहे त्याची फिनिशिंग जाते, त्यामुळे मी साडी बुक झाल्यावरती आपलं साडी पूर्ण साडी चेक करूनच तुमच्याकडे पोहोचली जाते. आणि साडी खात्रीने घ्यायची, विश्वासाने घ्यायची. विश्वासाचेच नाव आहे रेणुका कलेक्शन. तर आज पुरतं एवढंच मैत्रिणींनो. हा मस्त असा पेट्रोल कलर आहे. डबल बॅग असल्यामुळे ते जास्त चमकतंय बघा. पेट्रोल कलर आहे. पेट्रोल कलर तर सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्यामुळे विषयच नाही. आणि या साडीवरती तर ही बुट्टी खूप उठून दिसते. मस्त अशी साडी आहे, सुंदर आहे. फील तर इतका मस्त येतो ना या साडीचा. चला ज्यांना कोणाला घ्यायची त्यांनी घ्या मैत्रिणींनो, पटकन बुक करा. हे तीन कलर अवेलेबल आहेत. तुम्हाला क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर क्वांटिटी सुद्धा मिळू शकतात आपल्याकडे या साड्या. आपण आता हे तीन कलर आणलेले आहेत. तर चला आज पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला. मस्त असं कलेक्शन आहे उद्याचं सुद्धा, युनिक आहे, मस्त आहे. आणि आता आपल्याकडे तर म्हणजे सांगते काय तुम्हाला, वटपौर्णिमेला आता फक्त दहा आठ दहा दिवस राहिलेले आहेत, तर पटकन आपली साडी घरपोच मिळवा. आणि हाय हाय, नमस्कार नमस्कार ताई, नमस्कार. कलेक्शन कसं वाटतं ताई नक्की सांगत जा, कमेंट्स करा. साडी आवडली असेल तर नक्की ऑर्डर करा. साडी आपण आहे ना, सगळ्या साड्या आपण एकदम होलसेल भावामध्ये देतो. सगळ्या साड्या होलसेल रेटमध्ये असतात, त्यामुळे तुम्ही बिनधास्त साडी खरेदी करा. मार्केटचं आपल्याला काहीच घेणं देणं नसतं, पण आपली रेणुका कलेक्शनची साडीचा कुठेच नाद नाही आणि ना रेटचा सुद्धा नाद करायचा नाही, असं येते आपलं. आपलं ते एक तत्वच आहे. खूप लोकांना कडनं पैसे घ्यायचे आणि ते नाही आपल्याला पटत, त्यापेक्षा आपण होलसेल रेटमध्ये साड्या देतो. आणि खरोखर सांगते, भरपूर मैत्रिणी आपल्याकडनं साड्या खरेदी केलेल्या आहेत. आपली साडी नागपूरला जाते, बॉम्बेला गेलेल्या आहेत, अजून आपल्या सा साताऱ्याला गेलेली आहे. त्याच्यामुळे ना साड्या खरोखर सांगते मैत्रिणी घेतात, विश्वासाने घेतात आणि त्यांचा फीडबॅक सुद्धा मी तुम्हाला दिलेला आहे. आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला फीडबॅक दिसत असेल आपल्या साड्यांचा. आणि साड्यांचे रेट सुद्धा एकदम रिझनेबल असतात, त्यामुळे तुम्ही साडी बिनधास्त खरेदी करा मैत्रिणी. कसं राहतं, तुम्ही सपोर्ट केला तर आम्हाला पण उत्साह येतो आणि आम्ही सुद्धा नवीन नवीन कलेक्शन घेऊन येतो. तर चला आज पुरतं एवढंच. गप्पा मारायला आपण परत एकदा लाईव्ह घेत जाऊ घेऊया, फक्त आणि फक्त ला गप्पा मारण्यासाठीच घेऊ. आणि आपल्या रेणुका कलेक्शनची सुद्धा मी तुम्हाला माहिती सांगत जात जाईल. आमच्याकडे भरपूर असं काही आहे. आम्ही रेणुका कलेक्शनमध्ये ज्वेलरी पण असते, कॉस्मेटिक आहे, गारमेंट्स आहे, फॅन्सी साडी असते, ड्रेस आहे, प्रांजलचे ड्रेस सुद्धा आहे. मैत्रिणींनो, प्रांजलचा ड्रेस दाखवला आणि पूर्ण स्टॉक आउट होऊन गेला, माहितीये का. खरोखर सांगते, मैत्रिणींनी ना म्हणजे एक सुद्धा दाखवायला ठेवला नाही त्या आधी, सगळा स्टॉक आउट होऊन गेला सगळा. एल आणि एक्सेल साईज आणलेली होती आपल्या ह्याची प्रांजलच्या ड्रेसची, रेडीमेड ड्रेस असतो तो. आणि मैत्रिणींनी ना खरोखर सांगते पटापट बुक करून घेतल्या आपले ड्रेस. सा ड्रेस इतके सुंदर होते ते. आणि आता परत आणणार आहे आपण, रिस्टॉक करणार आहोत पुढच्या आठवड्यामध्ये. तर ज्या कोणी राहिल्या असतील त्यांना स्टॉ स्टोलचा मेसेज आला असेल तर त्यांनी परत एकदा मेसेज करू शकता आणि पुढच्या आठवड्यामध्ये आपला ड्रेस बुक करू शकता. आणि खरोखर सांगते, छान रिस्पॉन्स दिला मैत्रिणींनी सुद्धा आणि व्हिडिओला सुद्धा सगळ्या मैत्रिणींनी माझ्या त्या व्हिडिओला जास्त म्हणजे तो जास्त पण व्ह्युअर्स बघितला आणि म्हणजे त्यांना सगळ्यांना कलेक्शन आवडलं सुद्धा होतं. आणि माझ्या तर म्हणजे पाच सहा मैत्रिणींनी तर आहे ना त्या ऑनलाईनला बुक पण केले होते. त्यामुळे सगळ्यांचं मनापासून अगदी मनापासून धन्यवाद करते तुमचं. Thanks, सगळ्यांचा सपोर्ट असाच असू द्या आणि असंच तुम्ही माझ्या रेणुका कलेक्शनवरती प्रेम ठेवा आणि विश्वास ठेवा. नक्कीच तुम्हाला चांगलेच कलेक्शन मिळत जाईल आणि चांगलेच वस्तू तुमच्या घरपोच येत जाईल. असं काही नसतं दिसण्यावरनं वगैरे, असं काही नसतं की आपलं दिसणंच खूप पॉश पाहिजे असं नाही आहे. आम्ही आमचं फक्त प्रोडक्ट बोलतो. खरं सांगायचं म्हटलं ना, आमचं फक्त प्रोडक्ट बोलतं. आम्ही म्हणजे दिसायला किंवा साधं सिंपल जरी असतो ना तरी आम्ही काय करतो, प्रोडक्ट सगळ्यांना सांगते मैत्रिणींनो, प्रोडक्ट आम्ही एकदम चांगलं देतो, एकदम मस्त देतो की ना म्हणजे समोरचा कस्टमर आहे ना खुश झाला पाहिजे. त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद बघतो किंवा त्याचे जे फोनवरती आपण तर आता फेस टू फेस तर काही आपण बघत नाही, पण जे त्यांचं फील असतो फोनवरती बोलण्याचा, दुकानात आल्यावर त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद, हेच आमच्यासाठी खूप मोठं काही असतं. त्यामुळे ना असं नाही आहे की आपलं दुकान आहे बघा, तुमच्या तुम्हाला दाखवते बघा, आपलं हे शॉप आहे, पूर्ण प्रकारे हे शॉप आहे आणि असं काही नाही, आपलं प्रोडक्ट पण चांगलं असतात, रिझल्ट पण छान आहे, कलेक्शन पण आपण युनिक आणतो आणि सगळ्या मैत्रिणींचा सपोर्ट असल्यामुळेच आपण इथपर्यंत जाऊ शकतो. तर चला आता दुकानामध्ये कस्टमर येण्याची वेळ झालेली आहे मैत्रिणींनो आणि आता आपण उद्याच्या कलेक्शनला बघूया. नवीन असं कलेक्शन, छान असं कलेक्शन. ही साडी आवडली असेल तर नक्की बुक करा, बाराशे पन्नास मध्ये फ्री शिपिंगला आहे. चला आज पुरतं एवढंच, उद्या भेटूया. Bye, see you.